समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील राजापूर येथे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवून गावच्या नावलौकिक वाढवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून आद्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंची कृतिशील जयंती साजरी करण्यात आली आहे. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आणि आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर प्रियाताई शिंदे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत गावातील गुणवंतांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर प्रियाताई शिंदे म्हणाल्या, सातत्यपूर्ण परिश्रमानं विविध क्षेत्रात राजापूर गावानं मोठं यश मिळवलंय. फुले दाम्पत्यानं प्रतिकूल परिस्थितीवर मात करत उपेक्षित बहुजनांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यांचा कार्याचा जागर कृतिशीलपणे राबवण्याचा संकल्प प्रेरणादायी आहे. पत्रकार क्षीरसागर यांनी भाषणात गाव परिसरातील गुणवंतांची कदर करण्याचा उपक्रम स्तुत्य असल्याचं सांगितलं. संयोजक प्राध्यापक अमृतराव काळोखे यांनी स्वागत केले. यावेळी Sujal Shankar Ghanwat, Bank of India clerk, Rutuja Dadasaheb Ghanwat, branch post master, Vishal Prakash Dangare, Mumbai police, Akshay Kisan Ghanwat, agriculture field officer, Bank of Punjab, Akash Chandrakant Kalokhe, कृषी सहाय्यक अधिकारी, प्रियंका मोहन घनवट, कर निर्धारक प्रशासकीय अधिकारी महाड, दिव्या बळीराम डंगारे, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक, अमित बबन डंगारे, औषध निर्माण अधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पिंपरी चिंचवड लायन्स क्लब आणि नर्मदा प्रकाशनच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेत संगणक संच भेट देण्यात आला. अजित चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास राजापूर केंद्र शाळा मुख्याध्यापक कदम गुरुजी, गोडसे गुरुजी, घनवट मॅडम, अमित भिसे गुरुजी, सपना राऊत मॅडम, वैशाखी साबळे मॅडम, राजापूर हायस्कूलचे मुख्याध्यापक वळवी सर, कचरे सर, माजी सरपंच हनुमंत घनवट गुरुजी, सरपंच वनिता पवार, प्राजक्त डंगारे, कविता घनवट, ज्योतिराम घनवट गुरुजी, अमृतराव डंगारे, दीपक घनवट, जयश्री काळोखे, निलिमा काळोखे, जगन्नाथ डंगारे, बापू डंगारे, अजित दिडके, सहाय्यक विक्रीकर आयुक्त शंकर काळोखे, सागर दिडके, शुभम घनवट, नंदू घनवट, अविनाश घनवट, अमोल कापसे, अजित घनवट, नर्मदा काळोखे, उषा घनवट, हिरकन शिरतोडे, संजय मदने, अमोल कापसे, प्रीती भगवान घनवट, किसन म्हेत्रे, रंजना बाबासो घनवट, हरिदास तारळकर, प्रकाश तारळकर, अशोक तावरे, सुभाष शेंडे, अमोल घनवट कुमठेकर, बळीराम डंगारे, पांडुरंग घनवट आदींसह विद्यार्थी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एक तपसाधना ते करतायत की ज्यामुळं राजापूरचं गाव, राजापूर शाळेचं नाव हे पूर्ण जिल्ह्यामध्ये गाजतंय. कारण आत्ता जर पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्राथमिक शाळांची जी अवस्था दयनीय आपण पाहतोय, त्याच परिस्थितीमध्ये एका दुष्काळी तालुक्यामध्ये राजापूरचं नाव ज्या पद्धतीनं झळकतंय, तर हे तुमचं टीमवर्क, तुमचं तळमळ आणि तुम्ही सातत्यानं करत असलेले अथक प्रयत्न याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि या शुभप्रसंगी एक अनोखा संगम तुम्ही सगळ्यांनी जुळवून आणलात आणि सर्व विद्यार्थ्यांचा आणि राजापूरमध्ये ज्यांनी स-, अ, सन्माननीय काम केलेलं आहे, प्रशंसनीय काम केलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी मला वाटतं बँकेमध्ये नियुक्ती झालेली आहे, पोस्टामध्ये नियुक्ती झालेली आहे, नवोदयमध्ये, अ, नियुक्ती झालेली आहे, अशा सगळ्यांचा एक कौतुक सोहळा हा गावच्या ठिकाणी अरेंज करणं, एक सत्कार अनेक ठिकाणी होतात, पण जसा माहेरचा आहेर हा आपल्याला ओढ लावून देणारा असतो आणि त्याचं एक वेगळंच कौतुक असतं, एक वेगळंच आत्मसुख असतं त्याचं. त्या पद्धतीनं आपण हे घडवून आणलेलं आहे. आणि सरांनी सांगितलं की गावी अरेंज करणं भावकीच्या राजकारणात अत्यंत क्लिष्ट गोष्ट आहे, तर ही क्लिष्ट गोष्ट तुम्ही सर्व समितीनं साध्य केलेली आहे. तर आपल्या सगळ्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि कौतुक, कारण एक वेळीच दिलेली प्रशंसेची थाप ही खूप ऊर्जा देऊन जाते आणि ते करणं खूप गरजेचं आहे, हे आपण ओळखलेलं आहे. आणि हा सन्मान सोहळा हा आपण इथं आयोजित केलेला आहे. क्रा-, महात्मा फुलेंबद्दल बोलायचं झालं तर आपण त्यांच्याबद्दल.
ज्योती, जय क्रांती. आजचा कार्यक्रम हा महात्मा फुले जयंती सोहळ्यानिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत. फार काय बोलण्याचं नाही, राजापूरकरांना विनंती आहे माझी, ज्या भूमीमध्ये आपण जन्मला तिथून एक बारा किलोमीटरवरती या क्रांती सूर्याचं गाव आहे आणि त्या सूर्याची किरण जर आपल्या गावापर्यंत पोहोचत नसतील, त्याचे विचार आपल्या कृतीत आपण जर उतरवत नसेल तर त्या सूर्यावर जसा डाग असतो तसं आपल्यामध्ये काहीतरी कमतरता आहे असं एवढं समजा. आणि ती कमतरता दूर करण्यासाठी ती कमतरता दूर करण्यासाठी आपण अशा वेगवेगळे कार्यक्रम घ्यायचे असतात, त्याची स्फुल्लिंग जागी करायची असतात. ज्या पुरुषामुळं आपण शिकलो, तुम्ही शिकत आहात किंवा महिला ज्यांच्यामुळं आर्थिक पायावर उभ्या राहिल्या, त्या सावित्रीबाई फुलेंचंही कर्मभूमी किंवा जन्मगाव आपल्या जिल्ह्यातच आहे. सर्व महिला बंधू भगिनी गावकऱ्यांना आणि सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही फक्त याचं पूजन करू नका, यांनी सांगितलेले विचार कृतीत उतरवायचा प्रयत्न करा. म्हणून मागच्या वेळेलाही यात्रेच्या वेळेलाच कार्यक्रम होता मॅडम, तेव्हाही मी सांगितलं होतं की बराचसा विशेषतः रामोशी समाज आहे तो त्यांची मुलं दहावी झालं की कुठल्या तरी वेगळ्या व्यवसायात किंवा वेगळ्या कामासाठी गुंतवतो. त्या समाजासाठी माझी विनंती आहे, प्रत्येकाला तुम्ही किमान पदवीधर करा.
पदवीधर झाल्यावर त्याच्या विचारामध्ये बदल होतो, त्याच्या कर्तृत्वामध्ये बदल होतो. आज जो आपला पंजाब नॅशनल बँकेमध्ये जसं एफ म्हणून सिलेक्शन झालं, तो जर दहावी किंवा वडिलाप्रमाणे मिलिटरी दहावीनंतर मिलिटरीत भरती झाला असता तर बँकेत तो भरती झाला नसता आणि तो समाजाला सेवा देऊ शकला नसता. म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्या पालकांना, प्रत्येकाला. कालच निकाल आलेला आहे मॅडम, मुंबई महानगरपालिकेला अत्यंत कठीण परिस्थिती होती आणि खूप अवघड पेपर होता, तरी सुद्धा आपल्या गावची एक सुकन्या त्याच्यामध्ये मानानं सिलेक्शन झाले. खूप गौरवास्पद गाव आहे, बातमी आहे. पत्रकार साहेब किंवा कदम साहेब, मी छातीठोकपणे हे सांगतो, अख्ख्या जिल्ह्यामध्ये असं एकच गाव असेल दरवर्षी किमान दहा तरी शासकीय नोकरीमध्ये जाणारं गाव म्हणजे राजापूर असतं. ते का असतं? तर इथं प्रामाणिकपणे काम करणारे, प्राथमिक शाळेत काम करणारे शिक्षक वृंद.
आमचा एक येरळा दौलत म्हणून ग्रुप म्हणून आहे, त्यात सबंध खटाव तालुक्यातील टॉपर व्यक्तिमत्व आहेत आणि ती बारा स्टेटमध्ये काम करणारी मंडळी आहेत. त्यामुळं आमचा माझ्या आमच्या ग्रुपच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून बारा राज्यापर्यंत नित्य घडी घडामोडी घडत असतात. इथल्या घडामोडी जशा कळ कळतात तिकडं, तशा तिथल्याही माणसांचा, सरांचा पिंपरी चिंचवडमध्ये काही उपक्रम असले लायन्स क्लबचे, त्यांना आम्ही इथल्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सहकार्य करत असतो. बेंगलोर, हैदराबादपर्यंत, आग्र्यापर्यंतची जी मंडळी आहेत त्यांनाही त्यांचे छोटे मोठे कार्यक्रम आपल्या माध्यमातून आपण साजरे करत असतो. एखाद्या विशिष्ट उंचीवर गेलेलं गाळुंके सर व्यक्तिमत्व आहे, मी त्यांची स्तुती करतोय अशातला भाग नाही, परंतु बरेच माणसं एखाद्या विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर गाव पांढरीकडे विसर लक्ष देण्यात विसरतात. विजय सर असे असं म्हटलं जातं, आपल्या भागातले एक नामांकित वक्ते आहेत, ते असे म्हणतात, माणूस अलीकडच्या काळात इतका संकुचित झालाय, इतका संकुचित झालाय की आपल्याच आपलीच माडी आपल्याच बायकोची गोलगोल साडी ह्याच्या भोवती माणूस फिरतोय. अशा परिस्थितीत आपल्या गाव पांढरीत काय चाललंय, कोण कर्तबगार व्यक्तिमत्व आहे, त्यांना कुठेतरी प्रोत्साहन द्यावं यासाठी हा मनुष्य धडपडत असतो. तसं पाहिलं तर ही करण्याची गरज नाही, कारण गरज आहे का नाही हा संशोधनाचा विषय, परंतु कार्यक्रम जुळून आला, मान्यवर पाहुणे वेळेत आले, सगळं शिस्तबद्ध झालं. कार्यक्रम झाल्यानंतर चार दोन लोक म्हणतात वा सरांनी इथे येऊन चांगलं केलं, पण क्रिटिक जे अनालिसिस करणारे बी तितकीच मंडळी असतात. पण त्याच्या अगोदर कार्यक्रम समजा दहा वाजता आहे तर दहा वाजायच्या अगोदर साडेनऊ किंवा पहाटेपासून.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, राजापूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.